श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. आता वाजलेले आहेत सात वाजलेत आणि मी आता आज तुमच्यासोबत माझं नाईट रुटीन म्हणजे इव्हनिंग टू नाईट मी काय काय करते ते दाखवणार आहे. तर समर्थ आत्ताच उठलाय झोपेतून. हाय बाळा.
हाय.
सम्राट झोपलाय आतल्या रूममध्ये, मी दार लावलेला आहे, त्याला आवाज जातो म्हणून. ए जाऊ नको, उठतोय तो. तर आमचं नाईट रुटीन शेवटपर्यंत नक्की बघा, इव्हनिंग टू नाईट. बाळाकडे जाऊ नको. तर आता मी काय बनवते ते तुम्हाला सगळ्यात अगोदर सांगते. तर इथं मी बनवते बघा आज मुखवास. मुखवासची रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य मी घ्यायला सुरुवात केलेली आहे. एक काचेची वाटी घेतली आणि त्या वाटीच्या माप करून मी घेत आहे इथं मोजून. तर एक वाटी मी पांढरे तीळ घेतलेले आहेत, एक वाटी आपले बडीशोप घेतले. तर बडीशोपमध्ये पण मोठे आणि बारके असतात, तर हे मी बारके बडीशोप घेतलेले आहेत. एक वाटी घेतलेला आहे ओवा आणि एक वाटी घेतलेला आहे जवस. जवस परत थोडंसं घेतलं मी, जवसाचं प्रमाण जास्त केलेलं आहे थोडंसं. ओवा हे भरपूर होतो त्याला. आणि आता हे सगळं मी अगोदर मिक्स करून घेत आहे. हे सगळं स्व धुवून स्वच्छ करून वाळवून घेतलेलं आहे. हे बघा, जवसाला थोडंसं जपूनच, कारण ते धुताना चिकट होतं. मिक्स केलं. आता लोखंडाच्या कढईमध्ये, कढई गरम झाली, त्यामध्ये हे मिक्स केलेलं सगळं टाकते मी आणि आपल्याला छान ह्याला भाजून घ्यायचं आहे. तर तीळ, ओवा, बडीशोप आणि जवस आपण एकत्र केलेलं आहे. तर छान असं जवस, तीळ याच्यामध्ये असं फटफट फटफट फुटलेला आवाज येतोय, तुम्ही ऐकू शकता. हे मला भाजायला चांगले पाच सहा मिनिट लागलं आणि कंटिन्यू हलवायचं, कारण हे सगळे जे वस्तू आहे ते एकदम हलक्यात पटकन धूर निघतो, म्हणजे जळू शकतंय आणि तीळ तर चुटचुट चुटचुट होतं. तर त्यामुळं छान भाजून घ्यायचं आहे. म्हणजे खमंग भाजलं तरच मुखवास छान खमंग बनेल आपला. तर छान मी भाजून घेते.
काय रे बाळा?
आता इथं प्रमाण जास्त झालेलं आहे आणि कमी जास्त होऊ नये, म्हणजे एक दोन घाणा केलं तर पहिला जास्त दुसरा कमी होऊ नये म्हणून मी सगळं एकदाच. आणि मी दोन तीन वेळा हात लावून पण बघितलं, म्हणजे असं चांगलं कडक पोळतंय का, तर आणखीन तेवढं पोळत नाही. तर चांगले पाच मिनिट कंटिन्यू मी त्याला परतत राहिली. सगळं छान समप्रमाणात आपणाला हे भाजायचं आहे. तर असा त्याचा एवढा छान भाजायला सुरुवात झाल्यानंतर सुगंध यायला लागला लागला आणि ओव्याचा थोडासा ठसका पण उठत होता. ते अगदी चार ते पाच मिनिटानंतर छान इथं भाजून आपलं ओवा सगळं तयार झालेलं आहे मुखवासाचं. तर आता मी काय करते, ह्याला एका ताटामध्ये काढून घेणार आहे थोडंसं गार करायला.
ताटामध्ये काढून गार झालं तर त्यामध्ये मी एका लिंबाचा रस घेतलेला आहे काचेच्या वाटीमध्ये. त्यामध्ये मी टाकलेला आहे थोडीशी हळद टाकले, जास्त नाही. आणि हा छोटा चमचा आहे त्या चमच्याने मी इथं काळं मीठ घेते. तर त्या हळदी आणि लिंबूच्या या याच्यामध्ये आपल्याला ते मिक्स करायचं आहे. आणि आपल्या पूर्ण मुखवासला आपल्याला हे जास्त प्रमाणात वापरायचं नाही, थोडंसं कम कमीच वापरायचं आहे. आणि छान आता याला मिक्स करून घ्यायचं. तर दोन्ही हातानं छान मी याला लावून घेते. तर त्यानंतर थोडंसं मुखवासचा कलर आपल्या चेंज झालेला आहे, कारण आपण चिमूटभरच हळद वापरलेली आहे. तर आता परत हे लावल्यानंतर ह्याला मी असंच आता गार करायला ठेवणार आहे. आणि गार झाल्यानंतर आपण हवाबंद डब्यात भरून मुखवासाचा आनंद घेऊ शकतो. छान असं इथं समर्थ वेब बोर्ड उभारून येत नाही म्हणून बसून खेळतो आणि सम्राट चाललेला आहे लिंबाचं हे घेऊन. साडेसात वाजलेत, गावाकडलं वातावरण बघू शकतो. आबाळ गच्च भरले. काय करतो दादा? सोनूला माझ्या काय झालंय? ओ असं आहे काम करताना मध्ये मध्ये ब्लॅक. मम्मी लय काम करते म्हणून ब्लॅक देतो, ब्लॅक छोटासा ब्लॅक, शॉर्ट ब्लॅक. ए कचऱ्याची गाडी.
कोण आहे तू?
हम्म पी द्या पी द्या. हाय करा सगळ्यांना, हाय. करा करा सफाई करा हॉलची साफसफाई. ती कपाटाची चेन वडभर खाली शूरॅकची. हम्म आता इथं बनवत आहे मी संध्याकाळच्या जेवणामध्ये छान अशी मूग डाळीची खिचडी. तर तुपाची फोडणी टाकते मी मूग डाळीच्या खिचडीला. तुम्ही बघू शकता कुकरमध्ये तूप टाकलेलं आहे. तूप गरम झाले की त्यात मी फक्त जिरे टाकलेलं आहे आणि त्यानंतर लसण लसण थोडासा चेचून घेऊन टाकला. छान अशी खमंग फोडणी होते. तर याच्यामध्ये कांदा आहे, दुसरं काहीच नाही. त्यानंतर मुगाची डाळ आणि आपली तांदूळ हे मिक्स करून मी टाकलेलं आहे. वरून टाकते मी हळद आणि मीठ. फक्त एवढंच टाकून मी तुपाची खिचडी बनवते पोरांसाठी.
आपली खिचडी कुकरला लावली तोपर्यंत आले मी हॉलची साफसफाई करायला, कारण पोरं शाळेतून आल्यानंतर समर्थ सम्राट धिंगाणा धिंगाणा घालतात सगळा पसारा. आणि मी खिडकीत मोबाईल ठेवला आहे त्यामुळे तुम्हाला असं दोन दोन हे दिसते कडाप्यामध्ये. तर हॉलची पूर्ण साफसफाई करून घेतली, तोपर्यंत आली कुकरला शिट्टी. तर चला आता गरम गरम भात खाऊया. दोघाला अलग अलग या ठिकाणी भात दिला.
आता माझे जे कामं आहेत ते झाले, पोरांना जेवायला बी दिले. आता बनवायचे मला तूप. तर हे बघा इथं साय जमा झाले याचं तूप.
तर या ठिकाणी लोणी गोळा केलेला आहे मी. तर दिवसभर तर मी तूप नाही बनवू शकत, कारण मिक्सर वाजलं की सम्राट झोपलेला लगेच रडत उठतो. आणि आता कसं त्याला जरी मी आतल्या रूममध्ये दार लावून जरी आत ठेवलं तर समर्थ आहे त्याच्यासोबत तो आतल्या रूममध्ये निवांत खेळतो, म्हणजे घाबरत नाही, भीत नाही. मिक्सरच्या आवाजाला तो भीतो, कुकरच्या शिट्टीला पण घाबरतो. आणि आता मी व्हॉइसओव्हर करते, तो मस्तपैकी तो माझ्या बाजूला खेळत आहे. तर साठवलेली साय थोडीशी मिक्सरला मी फिरवली तर त्याचं तूप येत नव्हतं, मला पाणी टाकावं लागलं म्हणून थोडंसं त्यात पाणी टाकले. तर पाणी टाकल्यानंतर छान असा लगेच दोन ते तीन सेकंदामध्ये तर लगेच तूप त्याचं बनलेलं आहे, कारण वातावरण गार आहे त्यामुळे पटकन लोण्याचा गोळा वरती येतो. उन्हाळ्याचा थोडासा त्रास होतो लोणी निघायला, म्हणजे लोणी पूर्ण मिक्सरमध्ये पातळ होऊन जातं, पण थंडीच्या दिवसात काहीच अडचण नाही, खूप सोप्या पद्धतीनं तूप आपण बनवू शकतो. तर आता तुम्हाला मी या ठिकाणी दाखवते की कसं एकदम आहे का लोण्याचा गोळा आलेला आहे. हे बघा, तर हे पूर्ण पूर्ण प्युअर म्हशीच्या गावरान दुधाचं लोणी आहे, म्हणजे तूप आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी किती छान असं लोणी आलेलं आहे आपलं. तर एका पाठोपाठ एक मी पूर्ण भांडे करून घेतले, छान असं लोणी आपलं आलेलं आहे. तर आता ह्या लोण्याला मी पाणी टाकून तीन वेळा स्वच्छ धुवून घेणार आहे. तर जितकं आपण पाणी टाकून त्यामधलं दुधाचं जे पांढरं काढलं तर ते तितकं स्वच्छ आपलं लोणी तयार होतं, म्हणजे एकदम असं स्वच्छ जास्त दिवस राहतं तूप. तर सहा महिने तुपाला काहीच होत नाही, व्यवस्थित छान पद्धतीनं बनवलं आणि छान कडवलं तर तर इथं आपलं पूर्ण लोण्याचा गोळा बनवून तयार आहे.
हे बघा, तीन पाण्यानं धुवून आपलं लोणीचा गोळा तयार आहे. तर आपण आता हे तूप बनवूया. गॅस चालू केलाय मी.
तर आता मी ठेवलेला आहे गॅसवरती तूप बनवण्यासाठी. तर अंदाजे एवढं तूप बनवण्यासाठी एक तास तरी मला लागेल.
आपलं लोणी पातळ व्हायला लागले, बघू शकता.
सम्राटला बघत बघत तर एक तास गॅस जळतो. तर एकदम मंद आचेवर मी तूप बनवायला ठेवते. कधीही जास्त गॅस मोठा करायचा नाही, कारण तूप किती जरी मोठं भांडं घेतलं तर वरती उतू येतं. तर मी त्यासाठीच ही मोठी कढई वापरते, कारण तुपाचं प्रमाण पण जास्त आहे आणि उतू पण जाऊ शकतं. तर त्याला कंटिन्यू हलवत राहावं लागतं, कारण खाली चिटकायची भीती असते. जर चिटकलं तर एवढं तूप आपलं खराब होऊ शकतंय. त्यामुळं कंटिन्यू आपण उलथन्यानं त्यामध्ये फिरवत राहायचं. थोडं कष्ट घेतलं तरी आपलं महिनाभराचं तूप आपणाला एकदाच चांगलं मस्त बनवून ठेवायचं, म्हणजे परत काही टेन्शन नाही. या ठिकाणी मी तूप बनवते. समर्थाला थोडासा होमवर्क दिलाय करायला, कारण की त्याच्या टेस्ट आलेल्या आहेत जवळ. आणि फुल गॅस करून मी थांबले आता, कारण मला पटकन उरकायचं आहे थोडंसं समर्थाचा होमवर्क घेण्यासाठी. आणि बाकीचेही कामं माझे बाकी आहेत, जसे की भांडे आहेत, सम्राटला थोडंसं खाऊ घालायचं, झोपवायचं. तो खाल्लाय पण स्वतःच्या हातानं खाल्लाय, पोट भरून नाही खाल्ला. आणि तो परत परत उठू शकतोय रात्री, पोट नाही भरलं की मग चुळबुळ त्याची रात्रभर असते. आणि पाठीमागं तुम्ही समर्थ फिरतोय वेब बोर्ड घेऊन, तुम्ही बघू शकता. त्याला मी उभारून नाही खेळू देत, कारण त्याचा तोल जातो, ते एवढा एक्सपर्ट नाही, त्यामुळं तर बसून. आणि सम्राट पण आलेला आहे, कुरबुर त्याची चालू आहे, तर त्याला मी आता इथं उचलून घेतलेला आहे. त्यालाही बघायचं होतं की मम्मी काय करते. आणि ते जे आहे ती छडी, ती कंटिन्यू छडी घेऊन दादाच्या मागं फिरतो आणि त्याचं सगळीकडे लक्ष असते. कॅमेऱ्याकडे बघतो, कढईमध्ये काय चाललंय ते बघतो, इकडं तिकडं असं त्याचं चाललेलं असतं. तर त्याला घेऊन आणि खूप उशीर झाला, संध्याकाळची वेळ झाली आणि आता आपलं तूप बनायलाच आले शेवटच्या स्टेपला. ह्या स्टेपला आले की तुपाला कंटिन्यू हलवावं लागतं, कारण आता तूप आपलं चोथा बाजूला आणि तूप बाजूला सुरुवात झालेली व्हायला. तर आता कंटिन्यू हलवणं गरजेचं आहे, कारण बुडाला चिटकू शकतं. जे आपलं गॅस जाळ असतो तितकंच गोल चिटकतं आणि पूर्ण तुपाला वास लागतो. तर ही स्टेप खूप लक्ष देऊन करावी लागते. तर हे बघा, जवळ थांबूनच मी आता पूर्ण छान असं तूप कडवून घेतले. तर झालं, बनलं आपलं तूप. तर जवळजवळ एक किलो तूप बनलेलं आहे एका वेळा. काम झाले की एक काम असतंच. तर भांडे आता वाट बघायला बघतेत बघा. तर चला भांडे चालू करूया. तर जेवण जेवण बनवलेलं, दुधाचे भांडे, त्यानंतर पाणी पिलेले भांडे आणि तूप बनवलं. तूप बनवल्यामुळं तर एवढे भांडे पडतात की दुधाचं सारखं उठारेटा माझं चालूच असतं छोटं बाळ असल्यामुळं. आणि त्यामध्ये आपलं सण होऊन गेला, त्या सणाला जे कुरड्या पापडाला डबा काढला होता तो डबा पण आहे. आणि सम्राटची घाई, तो इकडून तिकडून इथं चुळबुळ करतोय बघा. म्हणजे जोपर्यंत मी जागी तोपर्यंत तो जागी राहतो, झोपत नाही, त्याला झोपच येत नाही. आणि समर्थाला कधी झोपेन होते, कारण त्याला अभ्यासाचा लोड असतो, सकाळी लवकर उठवलेला असतं त्याला आणि दिवसभर शाळेत थकून येतो. सम्राट कसं दिवसभर दोन तीन वेळा झोपून उठलेला असतो, त्यामुळं तो काही नाही. मी जोपर्यंत झोपत नाही मला झोपवल्याशिवाय तो झोपतच नाही. तर एकदम इथं मी घाईघाईत हे करते, कारण खूप उशीर झाला आहे, साडे दहा पावणे अकरा झालेले आहेत संध्याकाळचे.
आणि तूप करत बसले, परत दुसरे कामं क याच्यामध्ये मला आज बराच उशीर झाला आणि दररोजच मला झोपायला संध्याकाळचे अकरा वाजतात. आता माझे झाले होत आलेले आहेत भांडे, ती पण मध्ये एक दोन वेळा बंद केलं, सम्राटला थोडंसं बघितलं, समजाव त्याची समजूत काढली आणि मग परत मी भांडे सगळे घासून घेतले.
अकरा वाजून एक मिनिट झाले आणि सम्राट बघा.
आणि इथं चाललेलं आहे सम्राटचे खेळण, जे मी भांडे घासून ठेवले त्यासोबत खेळत बसला. आता माझं किचनमधलं संध्याकाळचं शेवटचं काम म्हणजे आपला किचन वट्टा स्वच्छ करणे. किचन वट्टा स्वच्छ केल्याशिवाय म्हणजे असं पूर्ण किचन आपलं स्वच्छ झालं असं वाटतच नाही. आणि सकाळीही मला खूप लवकर उठावं लागतं समर्थाचा डबा बनवण्यासाठी, परत त्याचं पाणी गरम करायचं, त्याच्या माझ्या आंघोळीचा. आमचा मॉर्निंग कॉल पण चालू असतो पहाटं पाच वाजल्यापासून, पाच ते सहा, सात ते सात आणि सात ते आठ हे कंटिन्यू माझं काम चालूच असतं. आणि रात्री पण किचन वाटा स्वच्छ करून ठेवलं की सम्राटला मला दोन तीन वेळा दूध गरम करावं लागतं उठून. तर पटकन येऊन किचनमध्ये मी जरी डोळे झाकून आले तर मला सगळं भांडे हे सापडतात आणि किचन तर आपलं एकदम चकाचक असतं, त्यामुळं मग आळस येत नाही. पटकन उठून त्याला दूध गरम करून द्यायचं आणि बाटली धुवायची, उठायचं, त्याची बाटली धुवायला पाणी गरम करायचं, बाटली धुवायची, परत दूध गरम करायचं, त्याला दूध द्यायचं. तर किचन स्वच्छ असलं म्हणजे एकदम कुण्याही टायमिंगला उठून लाईट लावली तर का किचन एकदम छान चकाचक दिसतं. तर आता झालेलं आहे माझं किचन एकदम चकाचक. तर गॅसची शेगडी ही मी धुवून टा काढलेली आहे. तर आपली एक शेगडी गावाकडं आहे, एक इथं. तर जवळजवळ हे वीस वर्षापूर्वीची गॅसची शेगडी आहे. माझ्या आहोच्या जेव्हा ते जॉबला बाहेर होते तेव्हा ते पोरं पोरं ड म्हणजे जेवण बनवून खायचे, डबे बनवून खायचे ना, ते ही शेगडी आहे. आणि झालेला आहे आपला किचन वट्टा पूर्ण स्वच्छ. आणि कढईमध्ये मी तूप ठेवले, कारण कढई गरम आहे म्हणून मी तिला उतरायच्या नादाला नाही लागले, सटकली केली, खाली सम्राट खेळतोय त्यामुळे मी ते तिथंच ठेवून दिलेलं आहे. तर गार झालं की मी त्याला व्यवस्थित एका भांड्यामध्ये भरून ठेवेन. तर झालेलं आहे बघा माझं संध्याकाळचं सगळं काम, तुम्ही इथं बघू शकता. आता फक्त पाणी थोडं हे करून घेते आणि कपड्यानं पुसून घेतलं की आपलं किचन एकदम चकाचक. आणि कुठलं काम जर राहिलं मग ते रात्रभर परत जागा आली किंवा सकाळी उठल्या उठल्या खूप असं हे होतं. आणि मला तरी वाटतं की किचन संध्याकाळी स्वच्छ केलं पाहिजे आणि माझा प्रयत्न असतो की संध्याकाळी स्वच्छ करायचा. हे बघा आपलं किचन एकदम स्वच्छ झालेलं आहे. तर चला आता सगळ्यांना शुभरात्री म्हणूया.
मी साफसफाई करत बसले मी साफसफाई करत बसले पिलू बी माझं जागे. आता वाजले तर अकरा वाजून सात मिनिट झालेत. तर माझं सगळं काम झालेलं आहे किचनमधलं, तुम्ही बघू शकता या ठिकाणी सगळं चकाचक झालं. तर चला आता आपण झोपूया. सगळ्यांना शुभरात्री, शुभरात्री सगळ्यांना करा. बाय बाय कर, बाय कर राजा, बाय कर पिलू, बाय कर, बाय कर. नाही.
समर समर्था ती पण जागी आहे. मी जितका वेळ जागी राहील तितकं वेळ माझे बाळ जागी राहतात मम्मासोबत.